दादा, फक्त धान्य मिळाले.
धान्य मिळालं, धान्य दिले आणि आता हे आधार कार्ड वगैरे घेऊन यादी केली 20 घरांची, बिल मंजूर पुन्हा.
एकूण किती घरात पाणी गेलं?
पूर्ण 20 घरात दिलं सर. या इथं 20 घर आहेत.
20 नाही, याच्यामध्ये
आणि हा, बाकीचे वस्त्या आहेत, 4 वस्त्या आहेत.
ऐका ना, माझी विनंती आहे, जे बाधित झालेले आहेत त्यांना आम्ही नक्की मदत करू, पण त्याच्यामध्ये उगीच संख्या वाढू नका. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. तर आता आमचे अधिकारी सांगतात 20 घरं, त्यांचे आम्ही लगेचच 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी देऊन टाकू, धान्य पण देऊन टाकू आणि धान्य दिले. आणि बाकीच्या बाबतीत आता इथं पाणी परत येऊ नये म्हणून आणखी काही इथं करण्याची गरज आहे.
आपल्याला दादा संरक्षण भिंतीचा विषय नाही, आपल्याला पुनर्वसनाचा प्रस्ताव आहे आमचा 1993च्या
इथं पुनर्वसन केलं ना बाळा तुझं?
नाही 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 झालं.
आता काय सांगितलं पुनर्वसन झालं?
नाही.
1993ला सुद्धा आम्ही प्रस्ताव आमचा असाच होता. 95चा प्रस्ताव आमचा असाच बारगाळला.
काय?
पुनर्वसनाचा प्रस्ताव होता आमचा. त्या टायमाला आमचा जोपर्यंत म्हणजे आयुक्तापर्यंत आमची फाईल गेलेली.
आमचे संभाजीनगर आयुक्त.
त्या टायमाला
किती लोकांचं पुनर्वसन?
नाही, टोटल गावाचंच पुनर्वसन.
अख्ख्या गावाचं?
3 वर्षाला असंच होतं आणि बाधित होतं.
4 वर्षाला दादा असंच आहे.
अरे पण या इथली सगळी घरं पाण्यात होती का?
अर्ध गाव तर पाण्यात आहे बघा.
चौकून आहे.
बरं, ऐका ना, त्याच्या वरच्या बाजूला तिथं आमचं गावठाण किंवा गायरान काही आहे का?
त्याच्यामध्ये आहे पलीकडच्या.
बर, मग एक मिनिट.
सिलिंगची जमीन.
मागे विभागीय आयुक्ताला प्रस्ताव गेलेला होता, तो कुठल्या भागाचा गेला?
वरच्या साईडला जमीन आहे.
कुणाची आहे?
विहीर गेली म्हणून माझी सगळी.
कुणाची आहे ती?
सिलिंग मधली कुळाची जमीन आहे.
कुणाची जमीन?
म्हणजे आता गायरान वगैरे शासनाची जमीन आहे.
शाळेमध्ये पण पाणी शिरतं.
हा, शाळेत.
शाळा 3 दिवस बंद आहे. गाव ऊसतोड कामगारांचे, ऊसतोड कामगार काम मजुरावर सध्या थोडंसं असं.
थोडं थोडं बाजूला.
सुमनताई लोक अरे भीमराव महिला आहेत का?
नाही नाही, सुमंत महिला.
दादा, अरे अरे
चला चला,
होय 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 होय, बस.
साईडला.
कलेक्टर काय त्याच्यावर एखादी सही घे. संतोष कुठे? मग संतोष तू तरी कर ना बाबा, असं काय करतो? तुझा नंबर आहे, नंबर आहे 98594794 ना?
हा, तेच आहे.
आहे ना इथं.
आहे की नंबर काय?
तुझं काय करतोय?
बघू सर, मी कुठे शिफ्ट करण्याचा प्रयत्न आहे.
तेच चालली चर्चाच आहे, तीच चर्चा. कोण जमीन द्यायला चालू इकडे?
या.
पुढे या, पुढे या. किती एकर जमीन देतो माळकरी राव.
मी एक एकर जमीन देतो माळकरी दादा, मी काय तसं काही
नाही नाही, एक एकरात कसं भागेल?
नाही, पण तिथलं जे पट्टा आहे का दादा, तिथं 3-4 एकर जमीन आहे.
नाही नाही.
कुणाची?
एक तर वरच्या साईडला.
कुणाची आहे?
माझी स्वतःची.
3-4 एकर देशील?
हा हा, सगळी देतो.
दादा, 30 एकर जमीन लागते तिथे.
आणि बाकीची शेजारी का दादा, बाकीची सगळी शेजारी द्यायला तयार आहे.
आपल्याला मार्ग काढायचं, उगी राजकारण नको. राजकारण म्हणजे इलेक्शनच्या वेळेस करू आपण.
दादा, ज्या पिंपरीला गायरानाची जमीन लई मोठी आहे, तिथं 100-150 एकर आहे जमीन, तिथं पण तिकडे पण होऊ शकतं.
प्रायव्हेट फॉरेस्ट आहे,
हा, गायरान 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 आहे.
त्याच्यावर शिक्का बिक्का प्रायव्हेट फॉरेस्ट आहे
नाही.
नक्की? नाही नाही, तिथं केलं तर सगळं गाव तिकडे जायला तयार आहे?
हो हो.
हो, तयार आहे.
सगळं गाव
हो.
गाव तिकडे नाही जाणार, पण गाय इथं जाऊ शकतं, कारण रोड साईडला आहे.
असंच होतंय मग 94ला बी असंच झालंय समजा.
कुठं बी जायला तयार आहे.
ऐका ना दादा,
असं करू नका. मला मग ग्रामसभा तुमची लावावी लागेल.
हा.
मी सीओला सांगेन, तुमची ग्रामसभा लावतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही ठरवा. तुमचं हे सातत्याने नुकसान होत असेल तर आमची तयारी आहे. आम्हाला काही तुम्हाला सतत असा तुमच्या डोक्यावर ह्याचं पावसाचं किंवा अतिवृष्टी झाल्यानंतर जे पाण्याचं संकट असतं ते कायमचं आपण दूर करू, कारण मधून अधून सारखंच हे होतं आहे. तर जागा आहे का? गावकरी म्हणतात एक तर हे स्वतःची जागा द्यायला तयार आहे, पण ते जागा कमी आहे, त्याच्यात बसणार नाही. दुसरी जागा 100 एकराच्या पेक्षा जास्त आहेत गायरानाची, ती खरोखरीच गायरान आहे का कुणाला कसायला दिलेली?
नाही सर, ह्या गावात तर नाही.
या गावात नाही रे, शेजारच्या आहे.
या बातमी
सातबारा बघितला का? सातबारा बघून घ्या. सातबारा बघून बघतो सर. बघून लगेच सांगतो. आणि वाटप केलं आहे का?
म्हणजे वाटप नाही केलेली, अतिक्रमण.
मे बी वाटप अतिक्रमण केलं.
अतिक्रमण आहे मागास.
अरे अतिक्रमण केलं, मग अतिक्रमण म्हणजे सरकारी जमीन.
हा, सरकारी जमीन.
अरे तुम्ही कशावर अतिक्रमण करा म्हणून आमची जमीन, असं नाही. अतिक्रमण केलेलं असले तर आपल्याला घेता येते. फक्त तुम्ही गावकऱ्यांनी संमती दाखवा. आता जे काही संकट आले त्या संकटामध्ये तुम्हाला मदत करण्याच्या करता आमच्या महायुतीच्या सरकारने आणि सगळ्यांनी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. त्या पद्धतीनं वाटप सुरू झालेलं आहे. एक सगळीकडेच अतोनात नुकसान झालेलं असल्यामुळं थोडा वेळ लागतोय. गैरसमज करून घेऊ नका. आज 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, कुणीच आलं नाही, कुणीच भेटलं नाही, असं करू नका.
दादा, हिरी बुजल्या आहे आमच्या सगळ्या. हे आम्हाला बोलून सुद्धा जायना.
विहिरी बुजले. एक मिनिट इकडे ये.
हा, अरे मुंडे साहेब आले तर मला पहिले बोलत होते दादा.
एक ऐक ना जरा, हे बाबा, म्हणूनच मी तुला बोलवलं नाही. आता ajit pawar आला. काय काय जरा का, त्या राजकारण नको काढू. त्याच्यामध्ये ज्यांचं ज्यांच्या विहिरी बुजलेल्या आहेत त्याच्या त्याच्या मनरेगामधनं ज्या कुठल्या योजनेतनं आम्ही तुम्हाला दिले असतील त्यांना पुन्हा आम्ही उकरून देणार आहे. फक्त पंचनामे करत असताना तू पण तुझी विहीर तिथं दाखव, तुम्ही पण दाखवा. तर आपण नाही गमतीचा भाग सोडणार आहोत, हे सिरियसली घेऊया. तुमची सगळ्यांची संमती असेल तर संतोष तुम्ही ठरवा. ह्यांच्याशी पण लोखंडे ताई त्या पण सरपंच आहेत, त्यांच्याशी बोला. गावातली वाद ह्याच्यात आणू नका. तुम्ही तुमची 4 एकर जमीन तुम्हालाच राहू द्या. आमची गायरानाची जमीन द्यायला आम्हाला सोपं जाईल, कारण 4 एकरात आणि 2 एकरात गाव बसू शकत नाही. आपल्याला तिथं शाळा करावी लागेल, स्मशानभूमी करावी लागेल, आपला अल्पसंख्याक समाज असेल तर दफनभूमी करावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा असतात गावाकरता त्या सगळ्या कराव्या लागतील. तिथं किती लांब आहे किलोमीटर इथनं?
तिथून 1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर, 2 किलोमीटर.
2 किलोमीटर असेल. SDO तुम्हाला माहिती आहे ते कुठलं जागा आहे?
आहे सर, 1.5 किलोमीटर आहे इथनं. जेव्हा गाव फक्त बदलतं, जेव्हा पिंपरी म्हणून गाव आहे.
गाव बदलतंय.
त्यांना नाही दादा पिंपरीत नाही गायरान.
इथे गायला नाही सर.
अहो ह्यांच्यात नाही.
पिंपरीचे.
हो, पण मग तिथं आपल्याला हे करता येईल ना.
करू शकतो.
मी CO जरा थोडं आपल्याला ते जरी गाव दुसऱ्या ह्याच्यात ते गायरान असलं तरी ते अक्वायर करून त्यांना देऊन तिथं ह्यांचं गावाचं म्हणून करता येऊ शकतं की प्रस्ताव
NOC द्यायला पाहिजे.
आपण सांगू ना त्यांना सांगू, कारण शेवटी
ती जमीन मागासवर्गीय वाटप केलेली ती सध्या वैयक्तिक ते जमतं का?
अवघडच आहे बुवा, एक एक ते म्हणतात गायरान आहे, तुम्ही म्हणताय की वाटप झालंय.
नाही नाही दादा, रिकामी नाही आहे ती.
म्हणजे ताबा केलेला आहे तिथं मागासवर्गीय लोकांनी ताबा केलेला आहे.
ताबा केलेला आहे.
गायरानाला,
हो हो
हा, गायरान जवळपास
गायरानाला ताबा केला.
हो हो, गायरानाला ताबा केला.
म्हणजे अतिक्रमण केलेले.
ग्रामसेवक तुम्हाला काही माहिती आहे का?
ग्रामसेवक सांगा मला, तुम्हाला माहिती आहे.
सर कलेक्टर आहे, जरा बाजूला हो.